और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प चार मधील Maratha सेक्शन परिसरात राहणाऱ्या अक्षय सावंत याच्यावर रात्री उशिरा काही टोळक्याने हल्ला करून गंभीर जखमी केलं. साई पॅलेस इमारतीत राहणारा सावंत हा रात्री सुमारे बारा वाजता बाजारपेठेतील अम्मू पान टपरीवर सिगरेट विकत घेण्यासाठी गेला होता. तिथे आधीपासूनच उपस्थित असलेल्या एका टोळक्याशी त्याचा वाद झाला आणि अचानक त्यांनी सावंत याच्यावर हल्ला केला. हृदय करमचंदानी या तरुणाने त्याच्या हातातील कड्याने सावंत यांच्या डोक्यावर जबरदस्त प्रहार केला,
सिगरेट घ्यायला गेलेलो,
कुठे बाजारात?
ज्यामुळे ते गंभीर जखमी झाले.
डायरेक्ट आला, बोलतो क्या हुआ, किसको बोलला, तुला काय बोललो नाही.
जखमी अवस्थेत त्यांना तातडीने मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
त्यामध्ये कोणाकडे माझं नाव हर्षद सुधाकर सावंत. मी राहतो Maratha सेक्शनमध्ये, चार नंबर सेक्शन बत्तीस, साई पॅलेस बिल्डिंग, पहिल्या माळ्यावर.
काय घडलं तुझ्याबरोबर?
मी पानटपरीवर गेलेलो रात्री सिगरेट किंवा हे घ्यायला, सिगरेट बिडी घ्यायला गेलेलो. त्याप्रमाणे मी आम्ही मित्रांसोबत आपसमध्ये बोलत असताना तर समोरच्याने डायरेक्ट येऊन विचारलं, कोणाला बोलतो? आम्ही बोललो तुझ्याशी बोलत नाही, आम्ही एकटा बोलतो आहे. त्याने डायरेक्ट मारहाण करायला सुरुवात केली. मारहाण करत असताना त्यांनी मग त्याच्या मित्रांनी पण सोबत येऊन सगळ्यांनी मारहाण करायला सुरुवात केली आणि मग मारून ते लोक पळून गेले.
काय प्रकार घडला होता?
असंच येऊन डायरेक्ट मारलं.
वाद काय झाला होता का तुझ्यावर?
वाद काय ना, आम्ही आमच्या गाडीवर उभं होतो, आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो पण नाही. आम्ही आपसमध्ये मस्करी करत होतो, त्यांनी त्यांच्या अंगावर ओढून घेतलं आणि मारायला सुरुवात केली.
तू काय करतोस?
मी आता सध्या तरी घरी आहे, कामाला मुंबईला जात होतो मी, आता सध्या घरी आहे. काम
किती वाजता घडली घटना?
हे साडेबारा पावणे एक,
किती जण होते मारणारे?
चार पाच जण होते ते लोक मित्र,
नाव माहिती आहे का?
नाव नाही माहिती मला.
या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.